नमस्कार सर्वांना, कसे आहात तुम्ही? मस्तच आहात आणि मस्तच राहा. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. मी Anitaumate बोलते. हे जिंदगी, तूने मुझे इतने सालों तक पाला है, बहुत सारी खुशियाँ दी है. हे जिंदगी, मुझे अभी भी तुझसे मोहब्बत है, तू अभी ना मुझे जा छोड़ के. आपण जेवढं स्वतःवर प्रेम करतो ना, तेवढं आपल्या जिंदगीवर सुद्धा प्रेम करतो आपण. जिंदगी म्हणजे जीवन, आपल्या जीवनावर प्रेम करतो आपण. जीवनात अनेक गोष्टी, घडामोडी खूप खूप होतात. कधी हसतो, कधी रडतो. खूप संकट येतात. इतकं रडवलं जातं कधी कधी आपल्याला, खूप रडवलं जातं. रडतो, 2 दिवस रडतो, 3 दिवस रडतो, परत उठतो, परत जेवतो आपण, परत काहीतरी आनंदाचा क्षण राहत असतो, परत विसरून जातो आपण. असं करत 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 आपली जिंदगी, आपलं जीवन हे निघून जातं. शेवटच्या पर्वात म्हणजे शेवटच्या टप्प्यात आहे आपण आता. चौथ्या टप्प्यात म्हणायचं, 4 टप्पे असतात आयुष्याचे आपले. चौथ्या टप्प्यामध्ये जर आपल्या जीवनामध्ये अजूनसुद्धा जर संघर्ष आहे, अजूनसुद्धा तुम्हाला त्रास होतो जीवन जगताना काही गोष्टींचा, तर काय उपयोग नाही ते. मला वाटते शेवटच्या टप्प्यामध्ये किंवा म्हाताऱ्याच्या 50 वर्षाच्या नंतर, 60 वर्षाच्या नंतर तरी आपल्याला आनंद मिळाला पाहिजे, सुख मिळालं पाहिजे. कारण बऱ्याच गोष्टी असतात आपल्या आयुष्यामध्ये ज्या आपण लग्न झालेल्यापासून, म्हणजे कोणाचं 18, कोणाचं 25-26 नंतर लग्न होतं, म्हणजे 25 वर्ष तर सहज जाते. 25 वर्षामध्ये आपण ज्या गोष्टी अनुभवल्या असतात त्या गोष्टी गेल्या, तर संपल्या, ते आयुष्य तर गेलं, परत येणार नाही. पण राहिलेल्या ज्या आयुष्यामध्ये सुद्धा जर एवढा प्रॉब्लेम्स, एवढ्या अडचणी, एवढे कष्ट, एवढं दुःख जर असेल तर काय जिंदगीचा उपयोग ते. तरीसुद्धा आपण जिंदगीवर एवढं प्रेम करतो. हे जिंदगी मुझे अभी भी मोहब्बत है तुझसे. आपण अजूनसुद्धा म्हणतो, मला तू सोडून जाऊ नको, मला आणखीन जगायचं आहे, आणखीन जगायचं आहे मला. प्रेम करतो आपण, एवढं प्रेम करतो आपण, कारण आपल्याला माहीत नाही आपल्या आयुष्यामध्ये पुढं काय असतं ते. आपल्या आयुष्यामध्ये कोण कसं येतो काय नाही, काही माहीत नाही आपल्याला. मुलं मोठे होते ते कसे निघतात काही माहीत नाही आपल्याला. मुली आपल्या, आजकाल मुलीसुद्धा वडिलांना, आई वडिलांना खूप शिव्या द्यायला त्रास व्हायला लागले त्यांना. मुलं बिघडले, मुली बिघडल्या, येणारा काळ संपूर्ण कसा जाईल काही माहीत नसतं आपल्याला. तरीसुद्धा आपण जीवन जगतो.
कधी कधी रात्रभर झोप येत नाही, डोक्यात खूप विचार येतात. झालं, ती रात्र जाती, परत सकाळचा दिवस उगवतो, परत नवीन विचार चालू होतात. सकाळचे उठलेले आपल्याला सगळे कामं बिमं उरकतो, त्या कामामध्ये विसरून थोड्या वेळ जातो, थोड्या वेळ विसरतो, जास्त वेळ विसरत नाही. परत तेच डोक्यामध्ये चक्र चालू होते आपल्याला, परत थोड्या वेळ विसरून जातो. हे असं करत करत जिंदगी निघून जाते आपली. पण या आयुष्यामध्ये आपल्याला खूप वेळा आपण रडलेलो असतो जास्त करून आणि कमी आनंद घेतलेला असतो. पण ज्यावेळेस रडतो त्यावेळेस आपण आनंदाचे क्षण आठवतो. जाऊ दे देवा, आज ना उद्या चांगले दिवस येतील असं म्हणत म्हणत आपण आयुष्य जगत असतो. पण काही वेळा असं होतं की आपला जीवनसाथी आहे, काही लोकांना त्या जीवनसाथीचं काही सुख मिळत नसते, ना शारीरिक सुख, ना मानसिक सुख, ना काही नाही. काही स्त्रियांबद्दल बोलते मी, काही स्त्रियांना खूप ज्या ज्या स्त्रियांनी त्यांची मला व्यथा सांगितली आहे की ताई मला असं झालेलं आहे, माझ्यासोबत खूप त्रास होतो मला, जीवनसाथी आहे पण त्याचा काही उपयोग नाही, कारण त्या जीवनसाथीने अनेक प्रॉब्लेम केलेले असतात आयुष्यामध्ये. त्याला खूप नाद असतो, व्यसन असतं, त्या बायकासुद्धा जगत असतात, मुलं असतात, कामाला जातात, कष्ट करतात, मुलांना वाढवतात. ती मुलं मोठी झाल्यावर ती पण मुलं बिघडतात. म्हणजे त्या स्त्रीचं आयुष्य बघा कसं आहे, काय आयुष्यामध्ये तिनं सुख मिळवलं सांगा. नवऱ्यापासून काहीसुद्धा तिला सुख मिळत नाही, ना शारीरिक सुख नाही. मग अशामुळं काही स्त्रिया बिघडून जातात, साहजिकच आहे ना, चूक त्यावेळेस त्यांची नसतीच. आपण म्हणतो नाही का स्त्री बिघडली बाई, फालतू निघाली, अशी निघाली, पण ती स्त्री, काही स्त्रियाच्या चुका नसतात, पण काही स्त्रिया जाणून बुजून अय्याशीकडे जातात, पण काही स्त्रिया त्रासामुळं आकर्षित जातात, फेकल्या जातात त्या दुसरीकडे. फेकलं म्हणजे ते फेकल्यासारखंच आयुष्य आहे ना आपलं. स्वतःचा आपला जीवनसाथी, आपला नवरा म्हणा किंवा ज्यांनी आपल्या आयुष्याच्यावर आपण आयुष्य घालवायचं ठरवलेलं असतं, पण त्याच्यापासून काही सुख मिळत नाही, तर अशा स्त्रिया पण जातात. किंवा काही स्त्रिया तर आई अशीसाठी त्यांना वाटते की हे काय राहिलं आयुष्यामध्ये, उपभोग घेतला पाहिजे ना आपण, शरीराचा उपभोग घेतला पाहिजे, किंवा मस्त खाण्यापिण्याचा, हॉटेलमध्ये जाण्याचा, रंगरलिया, आयुष्य ऐश करण्याचा, सगळं उपभोग घेतात काय काय स्त्रिया, पण ते काय उपभोग चांगला नसतो. बरोबर आहे, मान्य आहे तुम्हाला खूप त्रास होतो, नाही आवडत तुम्हाला. आजकाल तर बघा ना, बॉयफ्रेंड करते, गर्लफ्रेंड करते, खूप बेकार, म्हणजे इतकी कठीण परिस्थिती आहे ना सध्या तरी. इतकं म्हणजे बाहेर जिथं बघल तिथं तेच ऐकायला मिळते, मोबाईल उघडलं की तेच ऐकायला मिळते आपल्याला. म्हणजे कुठं पळून कुठं जाऊ असं झालं आता.
मंदिरातसुद्धा आपण सेफ नाही आहे कुठल्या गेलं तरी. मग असं वाटायला काय कुठेतरी लांब अशा तीर्थयात्राला निघून जावं, ते येऊच नाही घरी, मन शांत होईपर्यंत, असं वाटायला लागले. अशी कुठे जागा आहे की जिथं आपण जातो आहे आणि तिथं आपल्याला सुविधा तरी थोड्या मिळायला पाहिजेत आणि आपण तिथं आपलं आयुष्य निवांत घालवायला पाहिजे, असं असेल का कुठं, असं पण वाटतं कधी कधी. नको हा व्याप, नको हे संसार, नको हे सगळं टेन्शन सारखं. मुक्त पाहिजे, ह्याच्या मुक्तता हवी आहे. जरा कुठंतरी आनंदाचे दिवस लागले की आलाच काहीतरी प्रॉब्लेम, आलाच, उभारच राहतो दारात. एक प्रॉब्लेम गेला की दुसरा, दुसरा गेला की तिसरा, चालूच असतं हे. आपल्याला काय वाटतं, मुलं मोठी झाली बाबा, आता तरी आपल्याला सुख मिळेल, आनंद मिळेल असं वाटतं, पण नाही. लग्न झाल्यावर म्हणते जाऊ दे आपण मुलं मोठे करू, आहेच की नंतर आपल्याला मुलं पण मोठे होते. आता शिक्षण आहे, शिक्षण झाल्यावर काय काम असते आपल्याला, शिक्षण पण होतं. नोकरी लागला तर काय सुख मिळणार आहे बाबा आपल्याला, असं वाटते. अजून वेगळे प्रॉब्लेम चालू होतात. आता नोकरी लागला तर लग्न करून जाऊ दे, रिकामं हो बघा. मुलांचे लग्न झाले की आम्ही निवांत झालो बघा म्हणतात. मुलांचे लग्न होते, मुलांना मुलं होते, तरी प्रॉब्लेम संपत नाही त्यांची. अरे काय आयुष्य आहे का नाही, काय जगतोय आपण, कशासाठी जगतोय? मरेपर्यंत मुलांचंच करायचं, मरेपर्यंत मुलांचंच करायचं. आणि ते मुलं पण अशी असतात काय काय, नुसते प्रॉब्लेम सांगतात, नुसते प्रॉब्लेम सांगतात. तुम्ही असं केलं, तुम्ही तसं केलं, वडिलांनी असं केलं, आईनी तसं केलं. अरे तुमच्या त्या दुसरा तुमचा विषयच नसते, तुमच्याकडे काही विषयच नसतो. तुमच्या तुमच्या आयुष्यामध्ये थोडं जगा आणि तुमचं आयुष्य जगताना तुमचं आम्हाला प्रेम द्या, माया द्या, हे पाहिजे आम्हाला आता आईवडिलांना. तुमचे प्रॉब्लेम्स आम्हाला सांगू नका, तुमचे प्रॉब्लेम्स तुम्ही हँडल करा, कारण तुमचे आयुष्य आहे. आयुष्य दिल्यावर आपण आईवडिलांचं कर्तव्य तिथपर्यंत संपलेलं असते. त्या आयुष्यात अनेक घटना घडतात, प्रॉब्लेम करतात, त्याला आईवडील जिम्मेदार नसतं. होत असतं प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये प्रत्येक प्रॉब्लेम होत असतात. तुम्ही तेच प्रॉब्लेम काढताय, तेच सांगताय, तेच सांगताय, काय काय जीवनाला अर्थच काय म्हणते मी. काय जीवन, कसं जीवन जगावं ते समजा आता. बसलं की आम्ही चर्चा निघत असे, बायका गप्पा असतात, बायकी गप्पा म्हणतात त्याला. बायकी गप्पा मारता मारता अनेक विषय निघतात, कोणाचं काय, कोणाचं काय, कोणाचं काय, कोणाचं काय, मन सुन्न होऊन जातं आपलं. बापरे, असं पण असतो, असं पण असतं. खरंच आयुष्य खूप धक्काबुक्कीचं आहे असं म्हणतो ते खरं आहे. पण आपण म्हणतोय पण नाही, आपण मरेपर्यंत कधीही आपण निवांतपणा नाही, किंवा आपण म्हणतो चार हे वर्ष गेल्यावर सुखाचं मिळेल किंवा हे दिवस गेल्यावर सुखा नाही, हे आपला गैरसमज आहे.
रोजचा प्रॉब्लेम असतो, रोजचं काहीतरी काही नवीन ऐकायला मिळते. कधी सुख तो कधी दुःख, हे म्हणते ते खरंच आहे. आणि एवढं स्त्रिया आजकाल तर एवढ्या स्त्रिया बिघडल्यात, आता उलटं झालं आहे. अगोदर पुरुष होते, आता स्त्रियांनी जास्त फायदा घ्यायला लागलेत. डायरेक्ट आर पार करून चालेल स्त्रिया. स्त्रियांनीसुद्धा हद्दपार केलेली आहे आता. अगोदर स्त्रिया कशा चार भिंतीच्या आत सहन करत होत्या, आता सहन तर करत नाहीत, डायरेक्ट आरपार करायला लागलेत. एकतर तू राहणार नाही तर मी राहणार. हे सगळं पुरुष जबाबदार आहेत. पुरुष जर नीट नाही वागले किंवा त्यांचं एक रुबाब असतो तो पुरुषांचा, तोच नाही तर मग काहीच उपयोग नाही स्त्रियांचा. तुम्ही स्त्रीच्या हाताखाली अंडरखाली जर राहताय, स्त्रियांच्या मर्जीप्रमाणे राहताय, तुमची ह्या जगात नाही तुमची कुठंच किंमत राहणार नाही. जेवढी स्त्रियांची किंमत तेवढीच पाहिजे आणि जेवढी पुरुषाची तेवढंच. तुमच्यापेक्षा स्त्रियांचे वरचढ झाला तर तुमची काहीच किंमत राहणार नाही जगामध्ये, कारण पुरुष हा घरातला कर्ता असतो अगोदरच्या काळामध्ये. आता कसं झालं आहे, स्त्री पण आहे, बरोबर आहे, समान झालं आहे, पण तरीसुद्धा पुरुषांचा जो वर्चस्व ते जास्त असतं. तसं राहिलेलं नाही आता. तसं ठेवा, पुरुषांनी तसं वागायला पाहिजे, एक रुबाब पाहिजे, हिंमत पाहिजे. संकटात राहणार पण त्यालासुद्धा पुढं न्यायची ताकद पाहिजे अंगामध्ये, विचार चांगले पाहिजे, तर तुम्ही पुढं जाऊ शकता. हर एक तुमचे प्रॉब्लेम तुमच्या आईवडिलांना सांगणार तुम्ही तर काय तुम्ही तर जगता कसं, किंवा ते आईवडील किती वर्ष तुमचीच प्रॉब्लेम ऐकत ऐकत जगत राहणार. सारखं तुम्ही प्रॉब्लेम सांगता आईवडिलांना, आईवडिलांना, आईवडिलांना. म्हणजे तुम्ही नवरा बायको आहे, फक्त मुलाचेच आईवडिलांनाच प्रॉब्लेम, बायकोच्या आईवडिलांना काही प्रॉब्लेम नकोच, एकदम ते निवांत राहणार. नांद बाई तू कसं नांदायचं नांद, हे असं कुठं असतं का? अति होतं हे. ह्यातून काहीतरी मार्ग काढायला पाहिजे आता, नवीन काहीतरी आयडिया काढायला पाहिजे आपण, जेणेकरून हे विषय थांबले पाहिजेत. चला तर मग बाय. विषय असंच काहीतरी सोबत घडतं, काहीतरी आठवतं म्हणून मी टाकलेलं आहे. नक्कीच आवडलं तर चॅनलला माझे सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला मग बाय, शुभरात्री. रात्र झालेली खूप, मला रात्रीच व्हिडिओ काढायला वेळ मिळते, दिवसा मिळतच नाही आहे. मी मिळाला तरी गोंधळ खूप असतो.